नमस्कार मंडळी, मी अश्विनी, Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करत आहे. तर या ठिकाणी आज आपण कढी पकोडे बनवलेले आहेत. अगदी खूप सोप्या पद्धतीने ही रेसिपी मी दाखवलेली आहे. आपल्या घरातील मंडळी रोज सेम सेम चवीच्या भाज्या खायला कंटाळा करतात, तर एखाद्या दिवशी अशा पद्धतीने कढी पकोडे बनवून बघा, खूप मस्त होतात. या ठिकाणी मी आता अर्धा चमचा जिरे घेतले, त्यानंतर भरपूर असा लसूण, एक आल्याचा तुकडा मोठा, 4 ते 5 हिरवी मिरची आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे. आपल्याला आता ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे मिक्सरला. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. आता इथे मी भज्यांचं पीठ मळून घेत आहे. आधी पकोड्यांचं 1 वाटी बेसन पीठ घेतले, त्यामध्ये 1 चमचा ओवा घालायचा आहे चोळून, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि जे आपण मिरचीचं वाटण केलं होतं ते घालून घ्यायचं आहे त्यातलं अर्धं. बाकीचं जे अर्धं आहे ते आपण कढी बनवण्यासाठी वापरणार आहोत. तर आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचं आहे. खूप जास्तही पातळ पीठ मळायचं नाही, अशा पद्धतीने पीठ मळून घेतले मी. आता कढईमध्ये तेल घालायचे आपल्याला. आपल्याला हे भजे तळून घ्यायचेत. आता तेल छान गरम होतंय तोपर्यंत इथे मी 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. आपल्याला हा कांदा घालून घ्यायचा आणि मस्त मिक्स करून घ्यायचा आहे पिठामध्ये. आपलं तेलही छान गरम झालेलं आहे. आता बघा तुम्ही, मस्त असे आपल्याला आता छोटे छोटे पकोडे सोडून घ्यायचेत. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तर काय भाजी करायचा हा प्रश्न खूप मोठा असतो आपल्याला, तर तुम्ही अशा पद्धतीने कढी पकोडे बनवू शकता एखाद्या दिवशी. मस्त असे मी भजे तळून घेते. आपल्याला मीडियम गॅसवर भजे तळून घ्यायचेत. अगदी कमी वेळामध्ये आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे. खायला तर अगदी भारी लागते, एकदम चटपटीत अशी ही कढी पकोडे होतात खाण्यासाठी. मस्त असे आपले भजे तळून झालेले आहेत. आता आपण याला काढून घेणार आहोत. अशाच पद्धतीने सर्व भजे मी तळून घेतलेत. इथे आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 चमचे बेसन पीठ घेते. तुम्ही 3 ते 4 चमचेही घेऊ शकता, काही हरकत नाही. आता यामध्ये मी थोडंसं दही घालते, एखादा चमचा दही घालायचं आणि थोडंसं पाणी घालून मिक्सरला हे फिरवून घ्यायचं आहे.
आता जे राहिलेलं दही आहे त्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून मिक्स करून घेणार आहे. तुम्ही रवीने मिक्स करू शकता. अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचे आपल्याला छान असं. आणि जे आपण मिक्सरमधून बेसन पीठ आणि दही थोडंसं फिरवून घेतलं होतं ते घालून घ्यायचं आहे आणि परत एकदा आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून घेते मी आणि ते पाणी जे आहे ते आपण दह्यामध्ये घालून मिक्स करून घेणार आहोत. त्यामध्ये आता अर्धा पाऊण चमचा मी हळद घालते. परत एकदा याला मी मस्त असं मिक्स करून घेत आहे. यामध्ये मी 1 चमचा पिठी साखर घालते. साखर घातली की कढीलाही खूप छान चव येते, आंबट गोड अशी. आता गॅसवरती कढई ठेवली आहे, तेल छान गरम झालेलं आहे आपलं. जिरे मोहरी घालायची आहे फोडणीला. ज्या कढईमध्ये मी पकोडे तळून घेतले होते त्याच कढईमध्ये मी कढी बनवून घेत आहे. जिरे मोहरी घालून कढीपत्ता घालायचा आहे थोडासा. त्यानंतर जे आपण मिरचीचं वाटण केलं होतं ते घालून घ्यायचं आहे. मस्त असं परतून घ्यायचं आहे. मस्त आता हे भाजून घेऊयात आपण. खूप कमी वेळामध्ये ही कढी पकोड्याची रेसिपी होते तयार. आता यामध्ये मी 1 चमचा धना पावडर घालते, पाव चमचा हिंग. आता आपण यामध्ये ताक घालून घेणार आहोत. मस्त असं कंटिन्यू मिक्स करत राहायचं आपल्याला, हलवत राहायचे. गरजेनुसार पाणी घालायचे वरून थोडंसं, खूप जास्त पातळ नाही करायची कढी आपल्याला, घट्टसर हवी आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि मस्त अशी आपल्या कढीला उकळी काढून घ्यायची आपल्याला आणि मस्त मिक्स करत राहायचं आहे, पळीने हलवत राहायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर नक्की करा. मस्त आपली कढी तयार झालेली आहे बघा तुम्ही. मस्त उकळी काढून घेतली होती कढीला मी खळखळून. थोडीशी कोथिंबीर घालायची वरून आणि जे आपण पकोडे केले होते ते घालून घ्यायचेत. गरम गरम असतानाच घालायचे म्हणजे छान सॉफ्ट होतात. मस्त कढी पकोडे तयार झालेले आहेत. अगदी कमी वेळामध्ये ही रेसिपी होते आणि खायला तर खूप मस्त लागते. तयार आहे आपली कढी पकोड्याची रेसिपी, नक्की ट्राय करा. मस्त असे कढी पकोडे, त्यासोबत राईस, चपाती खूप मस्त लागते खायला. मस्त असे कढी पकोडे तयार झालेले आहेत. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.